नमस्कार, welcome to Shubhangi skill. नेहमीप्रमाणे तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आजची रेसिपी आहे पुणेरी मिसळ पाव. तर अगदी सोपी रेसिपी आहे, चला तर सुरुवात करूया. मिसळ पाव बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे. तर मसाल्यामध्ये मी फक्त एक टमॅटो आणि एक कांदा छोट्या आकाराचा कापून घेतलेला आहे. त्याला छान आता तेलामध्ये भाजून घेऊया. मी 2 व्यक्तींसाठी मिसळ पाव बनवत आहे, त्यामुळे मी एक टमॅटो आणि एक कांदा घेतलेला आहे. तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता. तर माझ्याकडे खडा मसाला हा वाटलेला आहे, ऑलरेडी खडा मसाला आहे, त्यामुळे खडा मसाला मी यामध्ये टाकत नाही. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही खडा मसाला, धणे यामध्ये टाकून ते देखील भाजून घेऊ शकता. इथे मी जास्त क्वांटिटी, जास्त भाजी बनवायची असली तर तुम्ही त्यामध्ये डाळ्या, फुटाणे डाळ, धने, खसखस हे देखील वाटू शकता. इथे मी लसण, आलं आणि कोथिंबीर देखील घेतलेला आहे. 1 इंचाचा तुकडा आल्याचा, त्याचप्रमाणे लसणाच्या 15 पाकळ्या आणि कोथिंबीर आणि कांदा, टोमॅटो हे सगळं टाकून आपण आता हे मिश्रण वाटून घेऊयात. मसाला माझा वाटून झालेला आहे. आता कढईमध्ये 2 ते 3 टेबलस्पून एवढं तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धा छोटा कांदा आणि अर्धा छोटा टोमॅटो टाकलेला आहे. कांदा टोमॅटो छान लाल होऊ द्यायचा आहे तेलामध्ये. कांदा टोमॅटो आपला छान झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे. टेबलस्पूनने आपण 1/4 एवढी हळद टाकलेली आहे. अर्धा टेबलस्पून एवढं लाल मिरची टाकलेली आहे. त्याचबरोबर ही कांदा, लसूण आणि मिरचीची पावडर आहे ती टाकलेली आहे अर्धा चम्मच. तर तिखटाचं प्रमाण जे आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. परत थोडी मिरची पावडर टाकत आहे.
साधारण मी 1 टेबलस्पून एवढं मिरची पावडर दोन्ही मिळून टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर भाजी एकदम लाल कलरची हवी असल्यास तुम्ही काश्मीरी लाल तिखट यूज करू शकता. सध्या माझ्याकडे ते नसल्यामुळे मी आपली साधी मिरची पावडर यूज केलेली आहे. आता आपण वाटलेला मसाला यामध्ये टाकलेला आहे. हा मसाला छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे, तळून घ्यायचा आहे. हा मसाला छान तेल सुटेपर्यंत होऊ द्यायचा आहे. आता त्यावर झाकण ठेवून मसाला 2 ते 3 मिनटं छान होऊ द्यायचा आहे. बघू शकता छान तेल सुटलं आहे मसाल्याला. मसाला चांगला आपला झालेला आहे. आता यामध्ये मटकी टाकायची आहे. एक मोठी वाटी एवढी मटकी मी घेतलेली आहे. 1 पाव एवढी ही मटकी आहे. मटकी देखील या मसाल्यामध्ये होऊ द्यायची आहे. 1 छोटा चम्मच एवढं मीठ टाकलेलं आहे. तर यावर झाकण ठेवून 5 मिनटं मटकी त्यामध्ये होऊ द्यायची आहे, मसाल्यामध्ये होऊ द्यायची आहे. बघू शकता 5 मिनटं झालेली आहे. मटकी मसाल्यामध्ये छान झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. जेवढा आपल्याला भाजीमध्ये रस्सा बनवायचा आहे त्यानुसार पाणी टाकायचं आहे आणि 1 कप पाणी जास्त टाकायचं आहे, कारण भाजी शिजताना ते पाणी आटून येतं, म्हणून साधारण 1 कप पाणी जास्त टाकायचं आहे. परत थोडं मीठ टाकत आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. पाणी टाकल्यावर मिठाचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं, तुम्ही टेस्ट करून मिठाचं प्रमाण परत टाकायचं. लिंबू टाकलेला आहे, लिंबाचा रस टाकलेला आहे 1 टेबलस्पून एवढा. थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे.
गरम मसाला टाकलेला आहे थोडा, आणि आधी गरम मसाला मी मसाल्यामध्ये देखील वाटलेला. चिंचेची चटणी टाकलेली आहे छोटा अर्धा चम्मच एवढी. तुम्ही चिंचेचा कोळ देखील टाकू शकता. साधारण 1.5 ग्लास एवढं पाणी मी टाकलेलं आहे. आता झाकण ठेवून मीडियम फ्लेमला 5 मिनटं भाजी होऊ द्यायची आहे. बघू शकता मटकी छान शिजलेली आहे आणि भाजी इथे आपली छान झालेली आहे. तर मिसळ इथे आपली तयार झालेली आहे. भाजी मिसळ इथे तयार झालेली आहे. आता आपण पाव भाजून घेऊयात. त्यासाठी मी तवा ठेवणार गॅसवर. तवा गरम झाल्यावर बटर लावून आपल्याला पाव भाजून घ्यायचे आहेत. लादी पाव जे आहे ते मधात चाकूच्या साहाय्याने कापून घ्यायचे आणि तव्यावर बटर लावून ते छान भाजून घ्यायचे आहेत. दोन्ही साईडने पावाला छान भाजून घ्यायचे.
बघू शकता पाव आपले छान भाजून झालेले आहेत आणि मिसळ देखील आपली तयार झालेली आहे. आता आपण प्लेट तयार करूया. तर प्लेटमध्ये सगळ्यात आधी फरसाण टाकायचं आहे. फरसाण टाकल्यावर आता त्यामध्ये मिसळ टाकायची आहे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, पण लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडते आणि झटपट बनते. तर रस्सा टाकून तर यावर टाकायचं आहे. तुम्ही यावर फरसाण टाकू शकता. मी परत टाकत नाही आहे. मी वरतून कांदा आणि टोमॅटो बारीक कापून ठेवलेला आहे, तो वरती टाकत आहे. आणि यावर टाकणार आहे थोडीशी कोथिंबीर. बघू शकता इथे आपली मिसळ छान प्लेटमध्ये मी सजवली आहे. यावरती तुम्ही परत फरसाण टाकू शकता. मी थोडे बारीक शेव टाकणार आहे फरसाणचे. एका छोट्या वाटीमध्ये रस्सा काढून घेऊयात. लिंबू आणि पाव ठेवून इथे आपली प्लेट तयार झालेली आहे.
थोडे बारीक सेव टाकलेले आहेत आणि इथे आपली मिसळपावची रेसिपी तयार झालेली आहे. अगदी सोपी रेसिपी आहे. मुलांच्या बड्डेसाठी किंवा घरामध्ये झटपटरित्या तुम्ही ही बनवू शकता. सगळ्यांना आवडणारी रेसिपी आहे. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने.